सकाळी म्हणजे पहाटे 4 साडेचारला या सगळ्या जणी फिशिंगसाठी जातात. जयंत भाऊ, सकाळी जाऊन आलात?
हो, सकाळी जाऊन आलो.
सकाळी जाऊन आलेले आहेत ते. आणि आता परत किती वाजता जात आहे?
4 वाजता.
आपल्या जीवना कोळीवाड्यामध्ये तुम्ही आलात तर आणि बोटीची कामं काय करायची असतील, जुने कारागीर जे आहेत ते हे बघा, एक नंबर कारागीर आहेत. जे मगाशी स्ट्रक्चर सिमेंट कॉन्क्रीटचं पाहिलं ते इथे बनवतात बघा. हे बघा, अशा पद्धतीने जोडणी करतायत इकडे. या ठिकाणीच पूर्वी सकाळी लिलाव व्हायचा.
कामाला वेल्डिंगचं काम करीत असतो.
वेल्डिंगचं काम करतो. आणि जवळजवळ किती वर्षात आता पूर्ण होईल ही? नमस्कार मंडळी, कशा सर्वजण? मी जीवन, Aapla Jivan Vlogs तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. श्रीवर्धनचे पारंपरिक सण आपण पाहतायच आणि आपलं रेस्टॉरंट, जे आपलं रेस्टॉरंट नवीनच चालू झालेलं आहे आणि छान आपल्या आशीर्वादाने छान असं आपलं रेस्टॉरंट चालू आहे श्रीवर्धनच्या समुद्रकिनारी. कधी आलात श्रीवर्धनला तर the lantern family restaurant श्रीवर्धनच्या समुद्र साईडला आहे. समुद्रापासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर आपलं the lantern family restaurant आहे. पण आत्ता मी आहे तो म्हणजे मी दाखवतो आहे की आपली जी Jivana bandar येते, आमचं जे Jivana bandar आहे कोळीवाडा, इथे जी जेटी चालू आहे, महाराष्ट्रातली नंबर 1 जेटी ब्रेकिंग वॉटरमध्ये चालू आहे, तिथेच मी आत्ता आलेलो आहे. आणि आज आहे नाताळ आणि नाताळच्या निमित्ताने भरपूर पर्यटक आपल्या श्रीवर्धनला फिरण्यासाठी, भेट देण्यासाठी येतच असतात. तसं की तीर्थक्षेत्र हरिहरेश्वर बघण्यासाठी तर येतात, पण आमचा हा अथांग पसरलेला समुद्रकिनारा पाहण्यासाठी इथे मौज मजा करण्यासाठी सुद्धा येतात पर्यटक. आणि सांगायचं म्हटल्यानंतर सुवर्णनगरी दिवेआगर, सुवर्णनगरी दिवेआगर ते सुद्धा पाहण्यासाठी येतात. तिकडे पुढेच दिघी पोर्टचं काम चालू आहे, म्हणजेच आशियातली नंबर 1 पोर्ट जो बनतोय आमचं दिघी पोर्ट, ते सुद्धा पाहण्यासाठी येतात. आणि Shrivardhan हे श्रीमंत बाळाजी विश्वनाथ पेशव्यांचं जन्मगाव आहे, मूळ गाव आहे. आणि श्रीवर्धनकरांची वरदायिनी आई सोमजाई देवी हिचं वरदान लाभलेलं आहे. म्हणजेच सोमजाई देवीचं स्थान जे आहे असं आहे की तुम्ही दक्षिण काशी पूर्ण करायचं असेल तुम्हाला तर आई सोमजाई देवीचं दर्शन करायचं आहे. महामुनी अगस्तीनी स्थापन केलेलं शिव भवानी नंदी वासुकी या 4 सूत्रांनी मिळून आई सोमजाईचं मंदिर आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही हरिहरेश्वरला जायचं आहे. हरिहरेश्वरला तिथे सभामंडपामध्ये नोटेशन म्हणजे लिहिलेलं सुद्धा आहे तिथे की कसं दर्शन करायचं आहे. प्रथम तुम्ही श्री काळभैरवनाथाचं दर्शन करायचं आहे आणि नंतर श्री हरिहरेश्वराचं आणि पुन्हा काळभैरवाचं, तुमचं दक्षिण काशी पूर्ण होतं. असं आपलं देवभूमी Shrivardhan हे पाहण्यासाठी तुम्ही सर्वजण येतच आहेत आणि अजून भरपूर जण यायचे बाकी असतील ते सुद्धा जरूर या, कारण का Shrivardhan हे विविधतेने नटलेलं आहे. विविध पारंपरिक सण हे श्रीवर्धनकरांनी अजूनसुद्धा जपून ठेवलेले आहेत. ही जेटी मी आपल्याला दाखवतोय, अजूनसुद्धा काम चालू आहे. मागच्या वादळामध्ये थोडी दगडं सरकली होती. ही बघा, वरच्या साईडचा हा रस्ता आहे जो बनतोय, या साईडला हा रस्ता बनणार आहे आणि हा आपण आहोत तो खालच्या साईडच्या रस्त्याने आहोत, इथे आहोत. हा बघा, हा रस्ता दिसतोय तुम्हाला. आणि पाणी बघा, समुद्राचं हे पाणी तुम्हाला पाहायला मिळतंय, आमच्या बोटीसुद्धा पाहायला मिळतात. बोटीजवळ मी जाणार आहे आणि दुपारनंतर मला रेस्टॉरंटला पण जायचं आहे. तुम्ही आवर्जून the lantern फॅमिलीला भेट द्या. आला असाल तर कमेंटसुद्धा करा की आम्ही येऊन गेलेलो आहे. इकडे मशिनी वगैरे लागलेल्या आहेत. त्या साईडला तुम्हाला मोठी मशीन दिसते बघा, जी पाण्याची उपसा वाळू वगैरे काढतात आणि फार मोठी जेटी बनते. जरूर आवर्जून या. आणि आमच्या जीवना कोळीवाड्यामध्ये मच्छी खायची असेल, मासे खायचे असतील तर या ठिकाणी भरपूर खवय्ये येतात. सकाळी लिलाव असतो, संध्याकाळीसुद्धा लिलाव असतो. सकाळी 7:30-8 वाजता या लिलाव असतो आणि संध्याकाळी 5 नंतर लिलाव असतो. त्या लिलावाला सुद्धा येऊ शकता. ताजे ताजे मासे खायला मिळतात तुम्हाला, जसं की पापलेट, सुरमई, विविध मच्छी असते आमच्या या जीवना बंदरामध्ये. तुम्ही सुद्धा आवर्जून या. चला आपण त्या ठिकाणी जाऊया, तिथे बोटी लागलेल्या आहेत, तिथे आपण जातोय. आपल्या व्हिडिओला बनवून राहा. आपलं श्रीवर्धनचं जीवना बंदर वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतं आहे, पण पुन्हा एकदा आपण या आपल्या जेटीवर आलेलो आहोत, जी महाराष्ट्रातली नंबर 1 जेटी बनते. पण जवळजवळ अजून 1 ते 1.5 वर्ष अजून जाणार आहे याला, कारण का नैसर्गिक आपत्तीसुद्धा येते. मागं वादळ आला होता, त्याच्यामुळे काही दगडं वगैरे सरकली होती आणि लाटांचा मारा एवढा असतो इथे की तुम्ही येऊन बघू शकता. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे. पण आपल्या या ट्रॉलर्स पाहायला मिळतात बघा. सकाळी म्हणजे पहाटे 4-4:30ला या सगळ्या जणी फिशिंगसाठी जातात या बोटी. आणि आता बघा लागलेल्या आहेत किनारी. सकाळी तुम्ही आलात तर जवळजवळ 7:30-8 वाजता या ठिकाणी लिलाव असतो आणि संध्याकाळी 5 नंतर असतो. इकडे बंधू आहेत जे आराम करतायत. झालं जेवण? बोटीवरनं आल्यानंतर त्यांना जेवण वगैरे खायला लागतं, कारण का ही मेहनत असते आमची की दूरवर जाऊन आपल्यासाठी fish म्हणजेच ताजे ताजे मासे घेऊन येत असतो आम्ही. या छोट्या बोटीसुद्धा पाहायला मिळतात बघा. आणि जीवना बंदर तर वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताय. आज जेटी दाखवायची, आज नाताळ आहे, सगळ्यांना सुट्टी आहे, श्रीवर्धनला येत असतात सगळेजण. या साईडला आलो आहे आणि आपण जुन्या पकटीवर सुद्धा जाणार आहोत तिकडे. आणि काही जण आता जाळंसुद्धा भरतायत तिकडे, जाळं भरतायत कारण का संध्याकाळी फिशिंगला जातील. इकडे बोटीमध्ये आपले काका आहेत, ते बघा तिकडे आपल्याला हात करतायत. चला तर ही जेटी तुम्ही बघताय जी कशी बनते ती. हा रस्ता तुम्हाला पाहायला मिळतोय आणि मोठमोठ्या शिप्स वगैरे इथे येतीलच भविष्यात. पर्यटक अजून वाढणार आहेत. आणि हे स्टार, हे बघा, हे सिमेंट कॉन्क्रीटचे स्टार सुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले होते कसे इथे बनवतात आणि समुद्राच्या म्हणजे बाहेरच्या साईडला टाकतात जेणेकरून पाण्याचा मारा होऊ नये.
ह्या टॉलर्सवर, आमच्या बोटीवर, या बोटींना टॉलर्ससुद्धा म्हणतात. आणि बगळे बघा कसे बसलेले आहेत बघा, छान. आणि बगळ्यांचा खाणं जे असतं ते काय असतं ते तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा की बगळे हे तिथे बोटीवर थांबलेले आहेत बघा, असे दिसत आहेत आपल्याला. ते कशासाठी थांबलेले आहेत ते कमेंट्स करा. तोपर्यंत आपण तिकडे जाऊया, त्या बोटी लागलेल्या आहेत तिकडे जातोय. पण मी तुम्हाला आता जुन्या जेटीवर नेणार आहे, कारण जुनी जेटी कशी दिसते आणि तिकडून हा नजारा कसा दिसतोय तो पाहायला मिळेल आपल्याला. जेटीचं काम तर तुम्ही बघताय, पण चालत चालत इकडे आलोय. हे ट्रकसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आमची जी मच्छी येते हे ट्रक घेऊन जातात, व्यापारी येतात इथे. आणि ही मुंबई, पुणे, गोवा या ठिकाणी आपली ही ओली मच्छी जात असते. इकडे सुद्धा हे पाणी दिसते आपल्याला. आणि आपल्या बोटी हे जाळं वगैरे भरतायत बघा. आणि जाऊया आपण इकडे जाऊया. इकडे आपल्याला जयवंत भाऊ दिसतात बघा, जयवंत भाऊंची boat आहे. आणि फिशिंगची ही जाळी बघा, हा नेट तुम्हाला दिसतंय, फिशिंगसाठी जातात हे आणि भरतायत. आणि आमचे बाब्या काकांची सुद्धा boat इकडे दिसते, मी दाखवतो आपल्याला. हे बघा जाळं बघा कसं असतं. आणि ह्या बोटी तुम्हाला इथे लागलेल्या दिसतायतच. बघूया आपण जयवंत भाऊ कोणत्या फिशिंगला जात आहेत ते आणि किती वाजता आज जाणार आहेत, कारण का सकाळी 4-4:30ला जाऊन आलेले आहेत ते आणि आता पुन्हा एकदा संध्याकाळी जात असतील ते. बघूया आपण त्यांना विचारूया. आपल्या या टॉलर्स, मोठमोठ्या टॉलर्स तुम्हाला पाहायला मिळत आहेत फिशिंगच्या, हे जाळी पाहायला मिळत आहेत. आणि बाब्या काकांची ही boat टॉलर आपल्याला दिसते, ही बघा. आणि हे जाळं बघा, हा बांगड्या आणि तुम्हाला सुरमई वगैरे पाहिजे असेल तर सुरमईसाठी हा नेट आहे बघा. सुरमईची जाळी बघा कशी असते. इकडे जयवंत भाऊ दिसत आहेत आणि सगळे त्यांचे चिरंजीव वगैरे आहेत इथे. हे बघा जयवंत भाऊ, सकाळी जाऊन आलात?
हो, सकाळी जाऊन आलो.
सकाळी जाऊन आलेले आहेत ते. आणि आता परत किती वाजता जात आहे?
4 वाजता.
4 वाजता जाणार आहेत बघा. आता संध्याकाळी 4 वाजता. कशासाठी? सुरमईसाठी, बांगडा आणि सुरमईसाठी.
बांगडा, सुरमई.
आणि कशा पद्धतीने ही जाळी बोटीमध्ये भरतायत बघा, ही पाहायला मिळेल, ही मेहनत तुम्हाला पाहायला मिळते आमच्या या कोळी लोकांची. हे बघा, आणि बाब्या काकांची boat इथे सुद्धा सर्व्हिसिंग चालू आहे. जाऊन आलात काय? जायची आहे. आणि किती वाजता जाणार आहात आता? आता लगेच 3 वाजता. आता लगेच 3 वाजता जाणार आहेत. हे बघा. आणि जेवण झालं? जेवण बनवतायत इकडे बघा, बोटीवरचं जेवण मी दाखवतो आपल्याला. चला तर आपण इकडे बघूया, ही जाळी बघा कशी ओढतायत ती. आणि इकडे सुद्धा जातोय आपण, काळेश्वरी आपली टॉलर पाहायला मिळते बघा.
आणि संजय मामांची boat आहे ही. हे बघा, ही ट्रॉलर आपल्याला पाहायला मिळते आणि मेस्त्री सुद्धा आहे तिथे, काहीतरी काम करतायत. आपल्या जीवना कोळीवाड्यामध्ये तुम्ही आलात तर आणि बोटीची कामं काय करायची असतील, जुने कारागीर जे आहेत ते हे बघा, एक नंबर कारागीर आहेत. स्वतः दादा सांगतोय हा,
परफेक्ट काम
परफेक्ट काम करतात असे आमचे हे श्रीवर्धनचे मेस्त्री आहेत. आणि हे बघा, इथे काम चालू आहे त्यांचं. इंजिनचं कोणतंही काम करायचं असेल तर Jivana bandar येथे राहणारे हे जुने कारागीर आहेत जे पाहतोय आपण. पूर्ण ट्रॉलरच आपल्याला पाहायला मिळते बघा. काळेश्वरी ही ट्रॉलर आहे. आणि फिशिंगसाठी जाऊन आलात तुम्ही?
काम निघालं,
काम निघालंय बघ, काम निघालंय बोटीचं, त्याच्यामुळे ते नंतर जाणार आहे दुपार नंतर. काय म्हणतं?
फिशिंगची डोल,
फिशिंगची डोल ही बघा, फिशिंगची डोल आहे.
कोलंबी,
कोळंबी भेटते या डोलीमध्ये. ही बघा, ही कोळंबीची डोल आहे. आणि तुम्हाला छान सुके सोडे जे आम्ही खायला घालतोय ते या डोलीतून कोलंबी येते. आणि आपल्याला या ठिकाणी पुन्हा एकदा पाहायला मिळतात त्या म्हणजे बोटी. जेटीचं काम तर सावकाश चालू आहे, 1.5-2 वर्ष जातीलच अजून. इथे सुद्धा या ट्रॉलरचं काम चालू आहे बघा, इकडे दिसतंय आपल्याला काम करतायत. आपण जाऊया पुन्हा एकदा जेटीवर, जुन्या जेटीवर जातोय, जी जुनी जेटी आपल्याला पाहायला मिळेल. चालत चालत आपण जिथे जुनी पकटी, इथे जे लिलाव व्हायचं जुनं, तिथे आलेलो आपण. वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये ही आपली जुनी जेटी बघितलेली आहे, पण इथून तुम्हाला परफेक्ट अंदाज होईल की ही जी जेटी बनते ती किती मोठी बनते ती. ही बघा, या साईडला सुद्धा काम चालू आहे, इकडे या साईडला, आणि वस्ती आपली इकडे आहे, या साईडला वस्ती आहे. आणि ही जुनी जेटी जिला आम्ही पकटी बोलतो, आणि हिच्यावरनं अंदाज येईल की तुम्हाला किती काम चालू आहे. इथे सुद्धा जाळी आपल्याला पाहायला मिळतात, सुरमईची जाळी आहे, बांगड्याची जाळी आहे, त्याच्यानंतर कोलबीचा डोल सुद्धा आहे तिकडे, कोलंबी जी आपण आणतो. आणि सुकी मच्छी तुम्ही मागवताय, देश विदेशात आपली सुकी मच्छी जातेच. खारवलेली सुरमई, सोडे आपले सगळीकडे जात आहेत, उभे सोडे. काही लोकांना गोल सोडे खायची हल्ली सवय झाली आहे, पण गोल सोडे आपल्याला माहिती असेल की ते बर्फात वगैरे टाकून नंतर असे नुसते वाळत टाकलेले असतात आणि ते उन्हामुळे आकसतात, गोल होतात. पण पारंपरिक पद्धत अजूनसुद्धा आमच्या श्रीवर्धनकरांनी जपून ठेवलेली आहे, ती म्हणजे उभे सोड्यांची. पूर्वी सुपांवर लावायचे, पण हल्ली सुपन आहेत म्हणून ॲक्रेलिक शीट वगैरे असून कोलंबी सोलून ते उभे लावतात, असे सरळ लावतात, लाईनशीर लावतात. आपले Video तुम्ही बघा, आपले Video आहेत म्हणजेच शॉर्ट Video तुम्ही बघितलात, आपला जीवनचे Video, तर तुम्हाला आम्ही कशा पद्धतीने ती कोलंबी लावतोय आणि हे उभे सोडे कसे असतात. आणि सांगायचं म्हटल्यानंतर मी माझ्या अजूनसुद्धा जीवनात मुशीचा सोडा बघितलेला नाही. सगळ्या जणांची म्हण राहिलेली आहे एकच, ती म्हणजे सोडा डुप्लिकेट आहे का काय, पण मी नाही बघितलेला आहे सोडा डुप्लिकेट वगैरे. अजून मुशीचे सोडे वगैरे मुशीच येत नाही आहे जास्त. बघा आमच्या जाळ्याला मुशीच कमी येते. मुशीचे सोडे मी नाही बघितले, तुम्ही बघितले असाल. आणि मी बाबांना सुद्धा विचारत असतो की मुशीचे सोडे कसे असतात. आणि पण मुशीचा सोडा किंवा माशाचा सोडा असेल तर तो ओळखायला येईल तुम्हाला, सफेद सफेद एकदम सफेद निघणार तो. आणि कोलंबी म्हणजे कोलंबी तुम्हाला थोडीशी लालसर दिसते, थोडासा सुकल्यानंतर हिरवटपणा येतो त्याला. अशी ही कोलंबीचे सोडे आमचे सगळीकडे जातात. आणि मासे, बोंबील, आंबाड, बारीक सुकट तर तुम्ही खाताय, पण आत्ता आपण बघतोय ते म्हणजे जेटी. तुम्हाला सुद्धा ऑर्डर करायची असेल तर मी नंबर देतोय, या नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता. हां, फोन तुम्ही बघा, कधी कधी मी उचलत नाही फोन, कारण का मी बोटीवर कुठे गेलेलो असतो, कधी कधी लिलावात असतो, कधी कधी पॅकिंग करत असतो आम्ही. तर तुम्ही मेसेज टाका, आपल्या या व्हॉट्सअप नंबरला दिलेल्या नंबरला मेसेज टाका, तुम्हाला मेसेजचे उत्तर येतील आणि त्यानंतर तुम्ही ऑर्डर करू शकता. पण ही जेटी बघताय बघा, भली मोठी जेटी. आपण तिकडे होतो, त्या साईडला होतो बघा, तिकडे होतो. आणि किती मोठी ही जेटी बनणार आहे. म्हणजे ही झाल्यावर आता 1.5-2 वर्षानंतर एकदा झाल्यानंतर तुम्हाला किती छान वाटेल ही जेटी आणि आम्हाला fishing करायला सुद्धा मजा येणार आहे. चला तर ही पुन्हा एकदा मी दाखवतोय बघा, तिकडे पाणी वगैरे उपसणं चालू आहे बघा. मशनीज लागलेल्या आहेत, भरपूर मशनीज वगैरे लागलेल्या आहेत ज्या पाहायला मिळतात आपल्याला. आणि हरिहरेश्वराचा डोंगर सुद्धा इथून छान असा दिसतोय आपल्याला. आणि आमचा हा जीवना बंदरचा डोंगर जो श्रीवर्धनच्या त्या साईडनं समुद्रातून छान दिसतात हे दोन डोंगर. आणि 3.5-4 किलोमीटरचा अथांग पसरलेला आमचा हा समुद्र किनारा. आपल्या जुन्या पट्टीवर आहे मी, ही जुनी जेटी हे बघा, हे बघा, या अजून सुद्धा पायऱ्या आहेत इथे. आता भरती आहे. या ठिकाणीच पूर्वी सकाळी लिलाव व्हायचा, अजून सुद्धा होतोय लिलाव, पण आता लिलाव त्या साईडला जातो, तिकडे बोटी लागतात. कारण का इथे आता बघा जिथे खोलगट भाग होता तिथे आता आपल्याला हा समांतर पातळी दिसते. आता भरतीमुळे दिसत नाही, एकदा पाणी ओतल्यानंतर हे सगळं आपल्याला इथे वाळू दिसते बघा, ही बघा, ही वाळू दिसते आपल्याला, ही वाळू आहे. आणि हा इथे कदाचित ब्रिज होईल बघा, ब्रिज होईल. आणि अशी भली मोठी जेटी तुम्हाला भविष्यात पाहायला मिळणार आहे. पर्यटकांची संख्या ही वाढत जाणार आहे, पर्यटक भरपूर जण येतात. आता सगळेजण बोटीवरून येऊन आता आपापल्या घरी आणि काही जण बोटीमध्ये काम करतायत.
त्याच्यामुळे तुम्हाला इथे वर्दळ दिसत नाही आहे. आता जवळजवळ 12:30 1 वाजायला आलेला आहे. काही जण आता 3 वाजता 4 वाजता हे आपापल्या बोटी घेऊन परत फिशिंगला जाणार आहेत. तिथे बोटी लागलेल्या आहेत. हे बघा, हे स्टार दिसतात. भरपूर मोठं काम हे आपल्या Jivana bandar Koliwada येथे होत आहे या जेटीचं. आता आपण थोडं पुढे आलेलो आहोत, म्हणजे आमची जी वस्ती आहे तिकडे, त्या वस्तीच्या इकडे सुद्धा यांचं काम चालू आहे, जेटीचं काम चालू आहे. आणि जुनी पक्ती ती त्या साईडला आहे, तिकडे त्या साईडला आहे. ती वाळू आपल्याला वरती आलेली दिसते. आणि हा जो ब्रिजचा काम जो चालू आहे, हा बघा, हा ब्रिजचं काम जे चालू आहे ते पाहायला मिळतंय. इकडे स्टार वगैरे आहेत, इकडे यांचं लोखंड वगैरे पडलेलं आहे, इकडे कामाच्या वस्तू वगैरे आहेत. आणि चला आपण इकडे जाऊया. हे पाहायला मिळतंय कारण याचे जे स्ट्रक्चर आहे ते इकडे बनवतात. मागं एकदा व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं, हे जे स्टार वगैरे बनवत होते हे कशा पद्धतीने बनतात ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळाले होते. इकडे ह्या ब्रिजवर टाकण्यासाठी काही स्ट्रक्चर बनवतात कदाचित. हे बघा, इकडे कामगार वगैरे काम करतायत जे पाहायला मिळतील आपल्याला. आणि आमचं जीवना बंदरची जी वस्ती आहे ती वस्ती पाहायला मिळते आपल्याला. आम्ही त्या साईडला वगैरे राहतो सगळेजण. आणि हे स्ट्रक्चर चालू आहे बघा. फार मोठी जेटी आपल्याला भविष्यात पाहायला मिळणार आहे. आवर्जून या एकदा, हे जे काम चालू आहे ते पाहण्यासाठी या. पारंपरिक सण तर पाहताय, पण श्रीवर्धनमध्ये सुद्धा या प्रोग्रेस आणि परिवर्तन होतं आहे आपल्या Shrivardhan शहराचं, ते सुद्धा आपल्या व्हिडिओमार्फत वेळोवेळी पाहायला मिळतंयच. हे बघा, हे स्ट्रक्चर आपल्याला पाहायला मिळतात, कामगार पाहायला मिळतात आपल्याला. इकडे पाणी मारतात कारण का हे कॉन्क्रीटचं आहे संपूर्ण हे स्ट्रक्चर आणि हा स्टील आपल्याला पाहायला मिळतोय. आमची वस्ती तुम्हाला पाहायला मिळते बघा, जीवना बंदरची वस्ती. फार मोठी ही जेटी बनताना ही पाहायला मिळते. वेगवेगळे Video आहेत, तुम्ही पाहिले नसाल तर आपल्या व्हिडिओमध्ये पहा. तुम्ही वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये मी आपली ही जेटी दाखवलेलीच आहे. जेटी पाहताय तुम्ही, चालत चालत पुढे आलोय कारण आपली वस्ती इथे जवळच आहे. ही वस्ती लागलेली आहे आपली वस्ती. आणि इकडे कामगार सगळे आपल्याला दिसत आहेत, जे काम चालू आहे मोठ्या प्रमाणात काम, आता फास्ट काम ह्या साईडला चालू आहे. इकडे सुद्धा हे बघा काय करतात कामगार, हे बघा इकडे कामगार. आणि इथे सुद्धा हे बघा हा खड्डा मारलेला आहे इथे. आणि जे मगाशी स्ट्रक्चर सिमेंट कॉन्क्रीटचं पाहिलं ते इथे बनवतात बघा. हे बघा कशा पद्धतीने जोडणी करतायत इकडे. हे सगळे कामगार पाहायला मिळतात आपल्याला. असं हे जीवना बंदरचं आमचं महाराष्ट्रातली नंबर 1 जेटी बनणार आहे. भरपूर मोठी ही जेटी असणार आहे.
त्याच्यामुळे तुम्ही आंतरराष्ट्रीय स्तरावर हिचं नाव असणार आहे आमच्या Shrivardhan गावाचं. त्याच्यामुळे जरूर तुम्ही सुद्धा श्रीवर्धनला आवर्जून भेट द्या. भरपूर जण श्रीवर्धनला पर्यटन म्हणून फिरण्यासाठी येतात, पण देवभूमी आमची ही Shrivardhan आहे. कारण का तीर्थक्षेत्र दक्षिण काशी हरिहरेश्वर, आमची ग्रामदेवता आई सोमदाई देवीचं वरदान आणि सुवर्णनगरी दिवेआगर पाहण्यासाठी तुम्ही आवर्जून या, कारण ही देवभूमी आहे. Shrivardhan ही देवभूमी आहे. श्रीमंत बाळाजी विश्वनाथ पेशव्यांचं जन्मगाव आणि रायगड जिल्हा छत्रपती शिवरायांचं हे Shrivardhan. बघा, चला वस्तीकडे आता आपण घरी निघणार आहोत, कारण आपल्याला सुद्धा आता जेवण करायचं आहे, त्याच्यानंतर रेस्टॉरंटला जाणार आहे. इकडे दादा दिसतोय आपल्याला, संजय दादा आहे. हा बघा इकडे जो काम करतो या जेटीवर जातोय आपण, तो सुद्धा थोडासा आराम करतोय इकडे. संजय दादा, इकडे जेटीवरचं काम करतोयस काय? जेटीवर कामाला आहे,
जटीवर कामाला वेल्डिंगचं काम करीत असतो.
वेल्डिंगचं काम करतो. आणि जवळजवळ किती वर्षात आता पूर्ण होईल ही?
हा 2 वर्षापर्यंत पूर्ण होईल.
2 वर्ष अजून जातील
हा, सगळं आटपीपर्यंत.
आणि भली मोठी जेटी बनणार आहे,
भरपूर बोटीमध्ये चिक्कार जटी मोठी आहे आणि कोळी लोकांचं इथं सगळं व्यवस्थित होणार आहे कोळी लोकांसाठी.
चिकार जेटी कोळी लोकांचं म्हणजे बघूया चला तर. आणि पर्यटन सुद्धा वाढणार आहे.
हा, पर्यटन तर वाढेल आहे त्याच्यात. आणि.
चला, संजय दादांनी सांगितलं अजून 2 वर्ष जाणार आहे, कारण भली मोठी जेटी आहे. कदम दादा सुद्धा इकडे कदाचित इलेक्ट्रिशियनचं काम हे करतात. हे बघा, हे आपले दादा आहेत. दादा काय म्हणतोय, ही जेटी अजून किती वर्ष लागणार? 2 वर्ष तर बोलतोय संजय दादा, अजून 1.5-2 वर्ष जाईल.
1.5 एक वर्ष जाईल अजून.
1.5-1 वर्ष जाईल, 1.5 वर्ष जाईल.
1.5 वर्ष जाईल अजून.
आणि तू इलेक्ट्रिशियनची कामं करतोयस इथे.
इलेक्ट्रिशियन म्हणून आहेत आमच्या वरचे एक सर आहेत, पाटील सर म्हणून.
सर आहेत, पाटील सर, पाटील सर आहेत.
हां, पाटील सर म्हणून.
चला बघतोय आपण, कदम दादाला पण बघितलं आपण. संजय दादा थोडासा आराम करतोय, कारण का वेल्डिंगची कामं करतोय तो. मी सुद्धा आता घराकडे निघालेलो आहे. आणि आता ही जेटी तुम्हाला कशी वाटते ती कमेंट्स करा, कारण तुमच्या कमेंट जरुरीच्या आहेत. काही जण कमेंट्स करत नाही, नुसते थम्स वगैरे देतात किंवा मला फोन करतात, पण आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करत जा की आपलं Shrivardhan कसं आहे, आमची ही जेटी बनते त्याबद्दलसुद्धा कमेंट्स करा. चला, आमची जेजुरी तिकडे लागलेली आहे. सकाळीच फिशिंगला गेलो होतो, जेजुरी तिकडे लागलेली आहे आमची. आपल्या जेजुरीला थोडेसे सरगे पापलेट लागले आणि कोलंबी लागलेली आहे. मांदेली डोमी तर दररोज येत आहेत. आणि ह्या फायबर बोटी इथे सुद्धा लागलेल्या आहेत बघा, ह्या फायबर बोटी झाकलेल्या आहेत. इकडे जेजुरी रामेश्वर दिसते आपल्याला. आमची जेजुरी तिकडे आहे, पाण्या साईडला आहे. चला आता आपण घरी निघतोय. तुम्ही सुद्धा जेवण करून घ्या आणि आपला हा Video कसा वाटतोय तो कमेंट्स करा. आपले रामेश्वर, ही ओम रामेश्वर आहे, आपल्या दादाची आहे आणि आपली जेजुरी तिकडे लागलेली आहे.
चला, संपूर्ण जेटी तुम्हाला मी दाखवलेली आहे, कारण का अजूनसुद्धा काम चालू आहे आपल्या या जेटीचं. आणि मी आलेलो आहे ते म्हणजे आजोबांच्या शेजारी येऊन बसलो, <laughs> कारण का ही वस्ती तुम्हाला पाहायला मिळते आमच्या जीवना कोळीवाड्यातली. आजोबा आहेत, चुनेकर आजोबा आहेत बघा, चंद्रकांत आजोबा आहेत, इथे भावाजी बसलेले आहेत बघा. आणि रेखाताईला वगैरे तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बघताय, आणि रेखाताईचे घरवाले आहेत हे आपले. आणि आपल्याला छान छान सोडे आमच्या ताईकडनं पण मिळतात, आमच्या ताईला बनवता येतात छानपैकी. तुम्ही पण बघितलात, आजी आम्हाला सपोर्ट करत असते म्हणजे. आणि आजी कशा पद्धतीने लावते बघितला नसाल तर शॉर्ट Video आहेत आजीचे सुद्धा, ते सुद्धा बघा. आणि आजोबा जेवण करून आता इथे बसलेले आहेत, छानपैकी बोटीवर जातात, अजून सुद्धा fishing करतात ह्या वयात.
आराम के साथ. हो हो.
आजोबा वय सांगा सगळ्यांना, किती आहे तुमचं?
64 वय आहे.
64 वय आहे आजोबांचं.
64 चालू आहे, चालू आहे.
आणि दत्ता मामा सुद्धा इकडे आहेत बघा, हे बघा दत्ता मामा पाटील. <laughs> हे सगळेजण fishing ला जातात, सकाळी 4, 4:30ला जातात ना, 4, 4:30ला जातात आणि आता येतात म्हणजे 11:30 नंतर आम्हाला भूक लागते जास्त, कारण का <laughs> 11, 11:30 वाजले.
हो, 4 डबल. आम्ही कोळ्याला जास्त भूक 11 वाजता लागते.
हां, आम्ही 12:30च्या आत जेवतोच सगळे.
हा,
आणि नंतर परत आता तुम्ही बघितलात मगाशी तिकडे बाब्या मामांची boat होती, त्याच्यानंतर तिथे जयवंत भाऊ होते, fishing साठी जाळे कशा पद्धतीने हां बोटी वगैरे भरतात.
निघून गेले. मिलिंद चुनेकर होते.
आणि आमच्या मामाची, संजय मामाची पण तुम्ही boat तिथे बघितलात, कालेकर मामांची, की तिथे काळेश्वरी boat सुद्धा बघितलात तुम्ही. आणि ही जेटी बघताय तुम्ही, आता इकडे आमची जेजुरी लागलेली आहे, इकडे बघा छोटे छोटे फायबर्स आहेत, जेजुरी वगैरे लागलेली आहे. आपण सुद्धा जरूर आवर्जून आमच्या Shrivardhan ला आणि आमच्या कोळीवाड्यात या, Jivana bandar येथे या, ताजी ताजी मच्छी तुम्हाला खायला मिळणार आहे. नाही आता पापलेट आता जास्त येणार आहे, आता पापलेट बांगडा जास्त यायचा आता कमी झाला ना.
सकाळी येतो, सकाळी येतो.
आम्ही सुका बांगडा सुद्धा सगळ्यांना पाठवतो, पण सगळेजण मागवत आहेत, पण आता कमी झालाय ना, कमी झालाय, त्याच्यामुळे आम्ही लोकल मार्केटमध्ये पण द्यायला लागतो.
कमी झाला, कमी झाला.
पण आवर्जून आपल्या सुक्या मच्छीसाठी सुद्धा तुम्ही या दिलेल्या नंबरवर फक्त मेसेज टाका, मेसेजला उत्तर दिलं जातं. कारण का आम्ही कधी कधी fishing ला जात असतो, पॅकिंग करत असतो किंवा कुठल्या ना कुठल्या लिलावात असतो, त्याच्यामुळे कधी कधी फोन उचलला जात नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा नाराज होऊ नका. आणि असेच आमचे Shrivardhan चे पारंपरिक सण तुम्हाला पाहायचे असतील तर अजून सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.